आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांच्याबद्दल आणि त्यांच्या कुटुंबियांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये सुरेश धस समर्थकांनी घोषणाबाजी करत निवेदन दिलंय. मागील निवडणुकीमध्ये सुरेश धस यांचा विजय झाला होता आणि या विजयी सभेमधून सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते आणि त्यामुळे संताप व्यक्त करत पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी सुरेश धसांवर गंभीर आरोप आणि अश्लील शब्दांमध्ये टिप्पणी केल्यामुळे सुरेश धसांच्या कार्यकर्त्यांनी हे निवेदन दिलंय आणि घोषणाबाजी देखील केली आहे.
आमच्या सगळ्या दीनदलित, भटके विमुक्त, आदिवासी, वंचित घटकातील बहुजनांचे नेते आदरणीय सुरेश अण्णा धस यांचा गेल्या 23 तारखेला या विधानसभा मतदारसंघामधून प्रचंड मताने विजय झालेला आहे. त्या सभेच्या निमित्ताने आदरणीय सुरेश अण्णांनी भारत देशाला ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं, त्या संविधानातील कलम 19नुसार जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्या स्वातंत्र्याच्या अनुषंगाने अण्णा संवैधानिक मार्ग म्हणजे भाषेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये विस्तृत असं भाषण केलेलं. परंतु काही समाज कंठक हरामखोर लोकांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी त्या भाषणाचा विपर्यास करून त्यावरती आदरणीय अण्णा आणि आदरणीय अण्णांचं संपूर्ण कुटुंबीय, म्हणजे ते कुटुंबीय म्हणजे आमच्या सर्व दीनदलितांसाठी आमच्या मातापित्या समान कुटुंब असलेलं आहे. त्या कुटुंबावरती अमानुषपणे अश्लील भाषेमध्ये त्या हरामखोर नराधमांनी जे व्हिडिओ व्हायरल केला, त्यांचा पुतळ्याचं दहन केलं, त्या घटनेचा आम्ही सर्व विविध सामाजिक संघटनेतल्या सर्व आणि अण्णांवर प्रेम करणारे सर्व अण्णाप्रेमींनी या ठिकाणी निषेध केलेला आहे. आम्ही प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की संबंधित आरोपी जे आहेत, हे कृत्य करणारे, त्यांना तात्काळपणे अटक करण्यात यावी. नसता आम्ही आजच पासून यांच्यावरती कारवाई न झाल्यास आजपासून आम्ही आष्टी तालुका संपूर्णपणे बंद पाळणार आहोत आणि तो बंद करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी आता जमा जमा होऊन आम्ही सर्व व्यापाऱ्यांना विनंती करणार आहोत की त्याचा निषेध आपण केला पाहिजे. असली जी उपजत अवलाद या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ज्या माणसाला या देशामध्ये संविधानाने अधिकार दिलेला असताना तुम्ही त्यांच्या भाषणाचा विपर्यास करता आणि त्या विपर्यासाचा तुमच्या राजकीय द्वेषापोटी आणि तुम्ही केलेल्या केविलवाण्या प्रयत्नातून अण्णांचा झालेला प्रचंड मताने विजय जो आहे तो तुम्हाला पचत नाही, या भावनेतून तुम्ही हा जे कृत्य केलेलं आहे हे खरंच या देशामधलं निषेधार्थ असं कृत्य आहे. त्याचा आम्ही परत एकदा जाहीरपणे निषेध करतो.
24 तासात अटक झाली पाहिजे.
आणि 24 तासात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्यांच्यावर विविध कलमान्वये जे काही आमच्या कडक कारवाई करून संबंधितांना कडक शासन करावं, नसता या ठिकाणी अण्णाप्रेमी जनता तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल, अशा पद्धतीचे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या प्रशासनाला सांगू इच्छितो.
कडक कारवाई. स्वस्थ बसणार नाही. त्या नराधमाला 24 तासात अटक झाली पाहिजे.